कमळ चिन्हासमोरील बटन दाबा. भाजपा शिवसेना आरपीआय महायुतीच्या नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार माननीय सौ रजनी संजय सावकारे यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा.
पूर्ण भारतीय जनता पार्टीच्या जेवढे उमेदवार उभे त्या सगळ्यांना लोणारी समाजातर्फे आज आशीर्वादपर पाठिंबा देण्यात आलेला आहे.
खरं म्हणजे लोणारी समाजाचं कल्याण होण्याच्या हेतूनं जे पाऊल दा भाऊसाहेबांनी उचललेलं आहे, आजपर्यंत इतिहासामध्ये त्याची नोंद झाली आहे.
लोणारी समाज भुसावळ संपूर्ण लोणारी समाजाचा पाठिंबा संजय भाऊ सावकारे यांच्या पाठीशी पूर्ण लोणारी समाज आहे.
आम्ही पूर्णच्या पूर्ण ताईंच्या आणि त्यांच्या पाठीशी आहोत.
सर्व लोणारी समाजाचा मनापासून आभार व्यक्त करतो की नगराध्यक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार रजनी सावकारे आणि पूर्ण भारतीय जनता पार्टीच्या जेवढे उमेदवार उभे त्या सगळ्यांना लोणारी समाजातर्फे आज आशीर्वादपर पाठिंबा देण्यात आलेला आहे. खरं तर अनेक लहान मोठ्या समाजाने याच्यापूर्वीच आम्हाला पाठिंब्याचे पत्र दिलेली आहेत. ब्राह्मण समाज आहे, जयस्वाल समाज आहे, त्याच्यानंतर अग्रवाल समाज आहे, माहेश्वरी समाज आहे, अशा अनेक समाजांची पत्र आलेली आहेत. त्या सगळ्यांनी, सगळे जे लहान मोठे समाज आहे त्या सगळ्या समाजाने पाठिंबा दिलेला आहे. त्या सगळ्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो.
काय सांगाल, पाठिंबा दिला समाजातर्फे?
खरं म्हणजे लोणारी समाजाचं कल्याण होण्याच्या हेतूनं जे पाऊल दा भाऊसाहेबांनी उचललेलं आहे, आजपर्यंत इतिहासामध्ये त्याची नोंद झाली आहे. आम्हाला मंडळ आर्थिक महामंडळवर आमच्या लोणारी समाजाचं नाव घोषित केलं, त्याचा आम्हाला भरपूर आनंद आहे. आणि भुसावळ शहरामध्ये तमाम जर कामं पाहिली ते एवढी तालुक्याची कामं आजपर्यंत कधी झालेली नव्हती, ते आम्ही आमच्या प्रत्यक्ष डोळ्याने पाहतोय. आम्ही पूर्णच्या पूर्ण ताईंच्या आणि त्यांच्या पाठीशी आहोत.
आज या ठिकाणी लोणारी समाज मंडळ भुसावळतर्फे नामदार संजूभाऊ सावकारे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांनी लोणारी समाज आर्थिक महामंडळ स्थापन करण्यासाठी जे मोलाचं योगदान आमच्या समाजासाठी दिलं आहे ते समाज कधीही विसरणार नाही. आणि याची जाण ठेवून आता ज्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत त्या अनुषंगाने लोणारी समाज भुसावळ संपूर्ण लोणारी समाजाचा पाठिंबा संजय भाऊ सावकारे यांच्या पाठीशी पूर्ण लोणारी समाज आहे.
काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, काम करत राहू. जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वारा, साथीन साजरा करू हो महाराष्ट्र स्वाभिमानाचा. जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वारा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.